ओम महिला भजनी मंडळ भुजबळ फार्म नाशिक, संचालिका सौ मीनाक्षीताई मेतकर आणि आम्ही सर्व सख्या. आषाढ महिना म्हटला की सर्व लोकांना वेध लागतात ते आषाढी वारीचे आणि आज आम्ही सर्व सख्या पंढरीच्या वारीलाच निघालो आहोत. आज आनंद घेऊया श्री विठ्ठलाच्या आणि रुक्मिणी आईच्या भजनांचा. तर चला जाऊया पंढरीला आणि आषाढी वारीला. पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.
आषाढी एकादशी जवळच येत आहे, तरी सर्व महिला आम्ही सुंदर अशा भजनाची तयारी करत आहोत. जणू काही आम्ही सुद्धा पायी पंढरपूरला जाणार आहोत अशा भावना आमच्या प्रत्येकाच्या मनात निर्माण झालेल्या आहेत. आणि त्या पंढरपुरात जाऊन लोक खूप आनंद घेत आहेत. लोक पायी पायी दिंडीमध्ये जो सोहळा, जो भजनाचा सोहळा, वेगवेगळ्या प्रकारचा सोहळा ते दाखवत आहेत. आपण टीव्हीवर सुद्धा बघतोय. अतिशय आनंद होतोय आणि मन असं रममाण झालेलं आहे की कधी एकादशी येईल आणि कधी तो सोहळा अजून रममय होणार आहे. त्या पंढरपुरामध्ये भगवंत साक्षात त्या दिंडीमध्ये आपल्याला दिसत आहे आणि भगवंत त्या दिंडीमध्ये लोकांना साक्षात दर्शन देऊन आणि लोक इतका आनंद घेत आहेत. म्हणजे काही लोक, इतके वयस्कर लोक भगवंताच्या दरवर्षी वर्षानुवर्ष जात असतात, पण आम्ही सुद्धा ठरवलंय की आपण सुद्धा या एकादशी निमित्त सुंदर असा आपल्याला नाही तिथपर्यंत पायी जाणं होत, तर आपण या भजनाच्या रूपाने तरी आपण भगवंताचं नामस्मरण करूया आणि त्या भजनामध्ये रममाण होऊया आणि आनंद लुटूया. सुंदर असं आम्ही आषाढी एकादशीचं भजन तुमच्यासमोर सादर करीत आहोत. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी, दिंड्या चालल्या पंढरीशी.
आषाढी एकादशी आली, आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी, दिंड्या चालल्या पंढरीशी, सखुबाई बोले विठ्ठलाशी, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी, आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी, सखुबाई बोले विठ्ठलाशी, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. भीमा आणि चंद्रभागा आणि चंद्रभागा दोन्ही वाहत असे गंगा. भीमा आणि चंद्रभागा दोन्ही वाहत असे गंगा. आंघोळीला नाही जागा कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. चंद्रभागेला कैसे जाऊ पैलतीर, चंद्रभागेला कैसे जाऊ पैलतीर, जीवा लागे लागे हुरहुर, जीवा लागे लागे हुरहुर, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. चंद्रभागा दोन्ही वाहत असे गंगा, आंघोळीला नाही जागा कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. कैसे जाऊ पैलतीर, चंद्रभागेला पूर, कैसे जाऊ पैलतीर, जीवा लागे हुरहुर, कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा.
लावले दाराशी, देव आले सोडल्याशी. कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. एकनाथाच्या ऐकून गाथा, तुकोबा म्हणे धाव आता. एकनाथाच्या ऐकून गाथा, तुकोबा म्हणे धाव आता. विठ्ठल चरणी माझ्या नाथा. कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. आली आषाढी एकादशी, दिंड्या चालल्या पंढरीशी. सखुबाई बोले विठ्ठलाशी. कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा. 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 कशी येऊ सांगा, सांगा पांडुरंगा.